नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव राजू देशमुख, सोरेगाव सोरेगाव क्षेत्रात आहे. हे अडीच एकर बाग लावलेली आहे.
ओके
तीन वर्ष झालं आहे, तिसरं वर्ष आहे.
ओके. हे साधारण अडीच एकर क्षेत्र आहे, बरोबर?
हं.
आणि व्हरायटी कोणती आहे?
सी व्हरायटी आहे, C variety.
C variety. आणि किती बाय कितीवर लागवड केलेली आहे?
हे साधारण बघा आठ बाय सहावर केलेलं आहे.
म्हणजे दोन्ही ओळीतलं अंतर आठ फूट आणि दोन्ही पोलमधलं अंतर सहा फूट.
आठ फूट, सहा फूट.
ओके. तर साधारण किती पोल तुम्ही एवढ्या दोन शत दोन एकर क्षेत्रामध्ये बसवलेत?
एक हजार आठ पोल आहेत.
एक हजार आठ पोल.
एक हजार आठ.
साधारण आता ह्याचं जर बघितलं, अं, वयाचा विचार केला तर कधी लागवड केलेली आहे?
अं, साधारण बघा जूनमध्ये लागवड केलेलं आहे, जून जून जुलैमध्ये, अं, दो अं, दोन
किती साली?
तेवीस.
वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी.
तीन वर्षापूर्वी.
हे तिसरा वर्ष चालू आहे.
हे तिसरं वर्ष चालू आहे.
हम्म.
तिसरं वर्ष चालू आहे.
दोन महिने झालं, दोन वर्ष होऊन दोन महिने झालं.
दोन महिने झाले, तीन वर्ष.
ओके. म्हणजे साधारण सत्तावीस महिन्याची प्लॉट आहे, बरोबर?
हा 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 हा.
ओके. तर मला सांगा, तुम्ही ज्यावेळेस सुरुवातीला वापरत होता त्यावेळेस सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी सुरुवातीपासून वापरली का मधून चालू केली?
नाही नाही नाही, सुरुवातीला आम्ही सॉईल चार्जर अजिबात यूज केलं नाही.
हां,
मागच्या वर्षीपासूनच आम्ही soil charger, S T T सगळं यूज करायला चालू, वैदिक सगळे.
वैदिक
ओके. म्हणजे ह्याच्या आधी तुम्ही एक भार
हां, हम्म.
शेणखत
केमिकल वर घेतला.
घेतलं होतं, केमिकल वगैरे वापरलं होतं.
ओके.
हां, केमिकल वगैरे त्याच्या वापरलं केलं ना, त्याच्या अगोदर आहे ना काहीच फळ वगैरे आम्हाला काही निघालं नाही.
तर त्याचा काय अनुभव आहे आपला? हा
पण जसं मागच्या वर्षापासून आम्ही चालू केलं ना, हे वैदिक सगळं यूज करायला चालू केलं ना, तेव्हापासून हे फळ आणि अंदाजे आम्हाला आता साधारण एक चार ते पाच टन पहिलं बहार निघेल.
हा म्हणजे पहिला तोडाच पाच टनाचा
पहिला तोडा. हा, पाच टनापर्यंत शंभर टक्के निघेल.
निघेल. तर साधारण तुम्ही खर्चाचा विचार केला आपण, तर मला सांगा, पहिल्या वर्षी तुम्ही केमिकलवर किती खर्च केला आणि किती माल निघाला तुम्हाला?
आम्ही पहिल्या वर्षी केमिकलवर जवळजवळ दोन अडीच लाख रुपये खर्च केला.
बर,
दोन अडीच लाखामध्ये जवळजवळ एक साठ सत्तर हजारचाच माल निघाला.
काय बोलताय?
हा
म्हणजे दोन अडीच लाख खर्च आणि साठ सत्तर हजार रुपये उत्पन्न.
हा,
हा.
तेवढंच, हा तेवढंच निघाला.
मला सांगा, अशी जर शेती केली तर काय होईल शेतकऱ्याचं?
काय उपयोग आहे? अरे आम्ही तर हताश झालो होतो पूर्ण.
बर,
नंतर न हुळे भेटले, मग सांगितले, मग ते सगळे वैदिक यूज करायला सांगितले.
हा,
मग ह्या वर्षी आम्ही इतकं म्हणजे एक आनंदच झाला समजा की हे सगळं फूल आणि बहार बघून.
म्हणजे जर आता बघितलं आपण सगळीकडे तर पूर्ण बहाडानं फळानं बाग पूर्ण आपली अशी लकडलेली आहे.
हा, हो हो हो.
तर मला सांगा, तुम्ही वैदिक वापरायच्या आधीचा सन बर्निंगचा काय अनुभव आहे तुमचा?
हम्म. सनबर्निंगचा अनुभव तर एक पहिल्या वर्षी तरी इतकं वैतागलं होतं ना सनबर्निंगसाठी, जवळजवळ अक्षरशः ना ते व्हाईट पावडर आम्ही मारायचे पंधरा पंधरा दिवसाला वगैरे.
हा. बर. हा.
आणि ह्या ह्या वर्षी आहे ना आम्ही काहीच काहीच केलं नाही,
म्हणजे ह्या वर्षी काहीच केलं नाही, सन बर्निंग नाही.
काहीच केलं नाही, सनबर्निंग वगैरे काहीच झालं नाही, काही प्रॉब्लेम झाला नाही.
म्हणजे तुम्ही चुकीचं पोषण केलं की वर सन बर्निंग होतं हे तुम्हाला लक्षात आलं.
हा हा लक्षात आलं.
म्हणजे केमिकल पोषण दिल्यामुळं सन बर्निंग खूप झालं.
खूप झालं, खूप झालं. एक लाईन तर पूर्ण बादच झाला होता आमचा पहिल्या वर्षी, एक लाईन पूर्ण बाद झाला होता.
आणि ह्या वर्षी बर. ह्या वर्षी काय डोस दिलं किंवा किती खर्च केला तुम्ही आतापर्यंत?
हम्म. आतापर्यंत बघा की साधारण बेसळ डोस दोनदा दिलंय, मग जवळजवळ एक तीन लाखापर्यंत खर्च झाला असेल.
बर.
हा, तीन साडेतीन लाखाला.
ओके. तर मला सांगा, आता जर बेसल डोसचा विचार केला तर काय काय दिले तुम्ही बेसल डोस मध्ये?
हम्म. बेसल डोसमध्ये अहो यानं बताव रे कर हां
Krishi Amrut, R N P H, Shakti Samrat miracle,
हा हा R N P S सगळं दिलंय तुम्ही,
हां
Krishi Amrut
सर्व एस टीचं शेड्यूल फॉलो केले.
हम्म.
शंभर टक्के पूर्ण बेसल डोस
सगळं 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 पूर्ण.
आता मला सांगा, पहिल्या तोड्यातच किती पैसे होतील तुमचं?
आता आम्हाला अपेक्षित आहे पहिल्या तोडमध्ये साधारण चार ते पाच लाख रुपये व्हायला पाहिजे.
म्हणजे तुमचा सगळा खर्च पहिल्याच तोड्यात निघणार आहे.
हा हा
असं किती तोड होते तो साधारण?
साधारण पाच ते सहा तोड व्हायला पाहिजे अपेक्षा आहे.
म्हणजे पाच सहा तोडे तर तुमचे पाच तोडे तर आरामशीर होताल.
हा हा हो हम्म, हम्म.
म्हणजे प्रत्येक तोड्याला पाच टन जरी माल पकडला आपण तर पाचा पाचा पंचवीस तीस टन तुमचा माल निघणार आहे.
पंचवीस लाख.
निघल, शंभर टक्के निघल.
बरोबर आहे.
कारण का आता एक फळ झालेलं आहे, आता फळ होऊन दुसरा बहार सुद्धा आहे त्याच झाडाला.
हा, म्हणजे आता जर बघितलं तर ही आता हार्वेस्टिंगच्या मापाची फळ आली ती.
हा हे हा हार्वेस्टिंग आता दोन चार दिवसात हार्वेस्टिंग होईल.
आता ही ह्या लेवल, हा
हा, त्यानंतर हा दुसरा फळ बा- लगेच तयार आहे.
लगेच दुसरं ही पाट
पंधरा पंधरा दिवसात दुसरा बहार होईलच.
होय, म्हणजे स्टेप बाय स्टेप चालू आहे.
हा
आणि काय आता बारकी कळी पण निघाय चालू आहे.
चालू आहे, चालू आहे. हा
तर इतर जे केमिकलवर शेती करतात शेतकरी आणि तुम्ही एस टी वैदिकवर शेती करता ड्रॅगनची, तर तुम्हाला काय बदल जाणवतोय?
हम्म. हो, भरपूर खूप बदल जाणवतो. मी तर म्हणतो की एस सी टी वैदिक यूज करावा सगळ्यांनी की आणि केमिकल अजिबात यूज करू नका.
हम्म
केमिकलच्या फळामध्ये चव सुद्धा बेकार येतो.
हा.
आणि हे फळ आम्ही लोकांना खाऊ घातलंय.
बर, काय टेस्ट?
टेस्ट हे दुसऱ्या फळापेक्षा आमचा टेस्ट टेस्ट चांगला आहे हे सुद्धा म्हणतात लोक.
हम्म. हा.
आणि कलर सुद्धा कलर सुद्धा दुसऱ्या फळापेक्षा ना आमचा फळ चांगला आहे सगळेजण म्हणतात.
हा. म्हणजे कलर सुद्धा शायनिंग जोरात येते.
हो, शायनिंग जोरात आहे, कलर जोरात आहे आणि टेस्ट सुद्धा इवन काय
आता तुम्ही काय थोडा कॅरेट नेऊन विकलेत तर इतरांच्या रेटमध्ये आणि तुमच्या रेटमध्ये काय किती बदल जाणवला?
हो फरक जाणवतो. जवळजवळ एक पन्नास शंभर रुपयाचा असं तरी फरक जाणवतो आम्हाला.
म्हणजे समजा तुमचं शंभरला गेलं तर त्यांचं कितीला जातंय, तुमचं दीडशेला गेलं तर त्यांचं कितीला जातंय?
हा, त्यांचं साधारण बघा, आमचं दीडशेला गेलं की त्यांचा सत्तर ऐंशी नव्वद पर्यंत जाईल. हा हा
बर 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 म्हणजे खूप अं, दरात सुद्धा फरक पडतोय.
फरक आहे. आणि क- काय माहिती आहे का, क्वालिटी हा मोठं एक तर फळ म- फळ मोठं होतो, जर कलर चांगला होतो आणि खायला टेस्ट चांगला होतो.
हा. हा. म्हणजे साईज एकदम जबरदस्त होती.
हो हो एकदम.
म्हणजे साधारण सरासरी साईज किती होती तुमच्या ह्याची?
साधारण एका फळाचा साधारण कमीत कमी तीनशे ते चारशे ग्राम होतो एक फळ.
बर बर म्हणजे चारशे पाचशे, कमीत कमी चारशे.
हा, तीनशे ते चारशे ग्राम. हो, कमीत कमी चारशे.
म्हणजे इतरांची बारकी राहण्याची संख्या जास्त राहते आणि तुमच्या बागेत मोठी अं, माल निघायची संख्या जास्त आहे, त्यामुळे पैसा बनतोय.
हो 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 जास्त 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 चारशे ते पाचशे ग्राम किंवा सहाशे ग्राम एवढा मोठा फळ आपला होतोय.
हा, म्हणजे सरासरी सहाशे ग्रामची साईज जास्त आहे, पाचशे सहाशे.
हम्म. जास्त जास्त जास्त.
ओके. तर अं, आता जे ड्रॅगन फ्रूट मध्ये सगळे नवीन शेतकरी किंवा ज्यांना शेती माहित नाही असे सर्वजण अं, शेती ड्रॅगनकडे वळतात. अशा शेतकऱ्यांना पहिल्यापासून जर तुम्ही एस टी वैदिक वापरलं असतं, तुमचं जे एक वर्ष नुकसानीत गेलं, त्यासाठी काय संदेश देऊ इच्छिता?
हा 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 तेच सांगतो, वे- पहिला स्टार्टिंगलाच तुम्ही एस सी टी आणि वैदिक यूज करायला चालू करा. तुम्हाला पहिल्याच वर्षी ह्याचं मार्जिन भेटेल. हे पहिल्याच वर्षी तुम्हाला आहे ना ह्याचं फळ निश्चित भेटेल म्हणजे भेटेल.
हम्म.
कारण का आम्ही पण आज आज पश्चाताप करायला लागलो की स्टार्टिंगपासून जर यूज केला असता तर आम्हाला पण मागच्या वर्षी काहीतरी पैसे मिळाले असते, काहीतरी पैसे राहिले असते.
हम्म. बरोबर.
हा, मागच्या वर्षापासून आम्ही यूज करायला चालू केलं, पण या वर्षी आम्हाला जाणवतं की आज आम- सगळा खर्च आमचा निघून जाईल पहिल्या बहरमध्येच.
ओके.
हा, खर्च निघून जाईल.
म्हणजे पहिल्या ह्याच्यापणच खर्च निघून जातोय. तर आता काय होतं, काही शेतकरी नव्याने येतात आणि त्यांना रासायनिक मध्ये अं, फवारण्यावर जास्त खर्च करायचा आणि डोसवर कमी खर्च करायची ल- अं, ही झालेली असते, सवय लागली असते. मग काय लोकांना वाटतं एस टी वैदिक महाग आहे, तर तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही नाही, एस सी टी वैदिक उलट स्वस्त आहे.
हम्म.
कृषी अमृत सुद्धा उलट स्वस्त आहे.
हम्म.
जेव्हा आपण सॉईल चार्जर करतो किंवा फवारणी करतो, त्याचा तुम्हाला फळ तुम्हाला लगेच आठ दिवसात जाणवतोय म्हणजे जाणवतोय.
हम्म. हम्म.
त्याचे फुटवे म्हणा किंवा त्याचे बहार म्हणा, या दिवसात आता बहार चालू झालाय आणि ते लगेच लगेच तुम्हाला आठ दिवसात तुम्हाला त्याचा रिझल्ट जाणवतोय, लगेच जाणवतोय.
हम्म. हम्म. काय लोक म्हणतात ऑर्गेनिक वैदिकचं रिझल्ट अं, उशीर असते पण तुम्हाला के-
नाही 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 शंभर टक्के आठ दिवसात तुम्हाला आहे ना त्याचा रिझल्ट जाणवतो म्हणजे जाणवतोय.
म्हणजे एस टी वैदिक असं तंत्रज्ञान आहे की रासायनिक पेक्षा फास्ट रिझल्ट देणार, बरोबर?
हो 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 शंभर टक्के. आणि आम्ही मागच्या वर्षी ते प्रयत्न केला होता, एस सी टी चालू केला होता, जवळजवळ फुटवे आम्हाला छाटायला ना जवळजवळ दहा दिवस लागले, तीन बायावर दहा दिवस लागले फुटवे छाटायला.
हम्म. बर बर बर. म्हणजे फुटवे एवढे फास्ट वाढले.
फुटवे हा हा
मध्ये यांनी डोस दिलता.
हा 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 हा
फुटवे एवढं वाढले होते ना ते खालचे छाटायला आम्हाला दहा दिवस लागले तीन बायांना.
हा. आता आपण विचार केला तर ज्यावेळेस तुम्ही केमिकल वर करायचा त्यावेळेस ह्याची साईज कशी असायची तुमची ह्या अं, पान?
हम्म. हम्म. एक हा एकदम पातळ असायचा साईज, एकदम पातळ होता.
हा.
जेव्हा आपण हे एस सी टी चालू केलं ना, हे जे आहे ना एकदम असं पूर्ण भरीव यायला लागलं आता.
हम्म. म्हणजे त्याची साईज वाढली.
हा साईज वाढली, साईज वाढली, पानांची जी साईज आहे ना ती वाढली, कमीत कमी तीन तीन चार चार इंचानी वाढलेले आहे.
हा हा हा. म्हणजे अं, हे जर आपण बघितलं इकडं सगळं तर ह्याच्या आधी त्याची साईज लहान असायची आणि
हा लहान असायची, एकदम पातळ असायची, आता पूर्ण जाड झालेले आहे.
आणि प- एकदम जबरदस्त ही पण केलेलं आहे सगळं ओके मध्ये.
हो
आता ही फळ बघा, आता हे तुमच्या बागेमध्ये फळ हार्वेस्टिंगला पण आलेलं आहे.
हम्म हो हम्म.
ही काही फळ असं आहे, काय फळ असं आहे, काय फळ फळ असं आहे.
आता हे हार्वेस्टिंगचं आहे, ही ही पुढची बहार आहे.
हा, पुढचं बार आहे, म्हणजे सर्व स्टेजचं तुमच्याकडे माल आहे सध्या.
हा हे पुढची बहार आहे. हम्म. माल आहे. हा.
ओके. तर अं, तुम्हाला मार्गदर्शन खत वगैरे कोण उपलब्ध करून देत?
आणि आमचे हुळे साहेब, सचिन हुळे साहेब आम्हाला सगळं पूर्ण मार्गदर्शन आणि खतं उपलब्ध जागेवर आम्हाला करून दिलेत आणि पूर्ण माहिती कसं कसं यूज करायचं सगळी माहिती आम्ही ह्यांनी आम्हाला दिलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यांच्या सहकार्यामुळेच हा जरा बाग आम्हाला आज फुलून दिसायला आला आहे आणि हा एक आनंद पण आहे तेवढाच.
ओके. ओके ओके म्हणजे स- ओके, म्हणजे अं, आपले सहकारी मित्रांनी जेवढं मार्गदर्शन केलं तेवढं तुम्ही फॉलो केलंय, त्याच्यामुळे आज जे आपल्याला जे बघायला भेटतोय आणि तो केमिकल मध्ये झालेला नुकसान आहे ते नक्कीच एस सी टी तुमच्या एक रुपयाला दहा रुपये करून देणार आहे.
हा. हम्म. हो हो केलं केलं. हम्म. हा नक्कीच यावर्षी सगळंच आमचं पूर्ण लागणपासून तर खर्च सगळंच ह्या वर्षी निघून जाईल असं एवढी खात्री आम्हाला आहे.
बरं, आता जे आपण बघतोय एवढी सुंदर टेक्नॉलॉजी राम सरांनी निर्माण केली, तर त्यांच्याबद्दल काय अं, बोलू इच्छिता?
हम्म. हम्म. निश्चितच त्यांचा मी आभार व्यक्त करेन की एस सी टी हे जे उत्पादन तुम्ही चालू केलं ना, एक एक आनंदच आहे किंवा शेतकऱ्याला एक वरदान आहे.
हा हा हा. बरोबर बरोबर.
हो
म्हणजे जर एस सी टी तुम्हाला मिळाली नसती तर?
खूप अवघड झाला असता आम्हाला हे केमिकल यूज करून करून आम्ही तर थकलो होतो.
हा
हा कारण काय आम्ही तर सनबर्निंगच्या टायमाला तर खूप म्हणजे खूप त्रास झाला आम्हाला.
हा
बाग राहते की नाही असं वाटत होतं.
म्हणजे तुम्हाला आता ही बाग लावली त्याचा पश्चाताप झाला असेल.
पश्चाताप व्हायला.
हा, शंभर टक्के झाला असता.
हा, पण आज काय वाटतंय?
हा, शंभर टक्के पश्चाताप झाला. आज इतका आनंद वाटायला लागला ना खरंच.
हा.
पहिल्या बहार हे बघितलं ना, पहिली बहार खूप म्हणजे खूप छान वाटायला लागलाय, खूप आनंद वाटायला लागलाय.
हा, म्हणजे केमिकल बाग सोडून देऊन उपरून काढावं अशी परिस्थिती आलती.
हा हा हा, तसं निर्माण झाली होता.
आणि सरांनी मग सांगितलं आता सहा एकराचं नियोजन आहे.
हा, झालं होतं, का बरं लावलं होतं असं असं वाटायला लागलं.
बर बर बर.
हम्म.
पण आता तुम्ही काहीतरी सहा एकराचा प्लॅन करणार आहे वाटतं ड्रॅगन.
हो हो हो, हा, सहा एकरचा प्लॅन करणार आता.
म्हणजे सहा एकर ड्रॅगन वाढवायची उमेद कशामुळे आली?
हा, या एस सी टी मुळेच.
हा
हा, एस सी टी मुळेच हे खत चांगलं आहे आणि याचा रिझल्ट ताबडतोब आपल्याला मिळाला.
हा, मिळत आहेत.
आणि जमिनीत काय फरक वाटला तुम्हाला?
हा, जम जमिनीत आहे ना, जमीन पूर्ण भुसभुशीत झालाय.
हा,
पूर्वी कसं माहिती आहे का, थोडं रेती रेती वगैरे होतं. ज हा
आता हे जर बघितले आपली तर पूर्ण जमीन अशी भुसभुशीत झाली आहे.
हा, आणि त्यात कसं होतं माहिती आहे का, बोतला आम्ही ते चढवलं होतं ना, कृषी अमृत वगैरे जसं घालायला चालू केलं ना, तसं ती जमीन चांगलं राहायला आली आणि ते भुसभुशीत
ओके. हा. हम्म हम्म.
नरम झाले.
व्हायला आले, मऊ राहायला आले.
एकदम. आणि गांडूळ त्यात सापडायला लागली.
हा, सापडायला आले, आता सापडायला आले, गांडूळ चालू झाले आता.
ओके. तर नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. अं, माझं नाव सचिन महादेव हुळ्ळे.
हम्म
माझं सोरेगाव उत्तर सोलापूर येथे माहिती केंद्र आहे, अर्कज ऑर्गॅनिक कृषी केंद्र या नावाने.
हम्म हम्म.
मी अं, उत्तर सोलापूर व दक्षिण सोलापूरचं अं, शेतकरी मित्र म्हणून काम करतो.
ओके ओके, धन्यवाद.